आणि हे अंगावर टाकायला म्हणजे गरमीचं. आणि हे बाळाच्या आईसाठी कानटोपी, काय म्हणते त्याला,
कानावर.
कानपट्टी.
कानपट्टी.
हा, पहिलं बोलणं ते ना कान.
हं. आणि तापेसाठी म्हणजे आपण ते चेक नाही करायचं, पण हे आलेलं असतं त्याच्यामुळे त्याची ताप चेक करण्यासाठी असतं.
हां. हं.
पण आता डॉक्टर आहे त्याच्यामुळे डॉक्टरकडेच घेऊन जायचं. घरी एवढा उपाय नाही. हे नखं काढण्यासाठी व्यवस्थित काढायचे. आणि हे हगीज आहेत, म्हणजे हे फक्त बाहेर जायचं असेल तर बाळाला घा घालायचे, नाही तर नाही.
हो. समजा अर्धा घंटा लागला अंगणवाडीमध्ये. हां सर, अंगणवाडीमध्ये लागलो सर, दहा मिनटं.
या बाळाचे हात मोजे पाय मोजे. हं?
हो, ठीक.
आणि हे बाळाचं
हो, ठीक.
म्हणजे बाहेर आपण घेऊन जातो ना, त्यामुळे त्याला दुपटं दुपटं म्हणतो.
तेव्हा
आणि आणखी काय म्हणतो याला, तुमची जे म्हणत असतील ते.
हं.
हे बाळाचे दोन ड्रेस आणि ही मच्छरदाणी खोला बरं याच्यातून काढा. आणि हे खेळणी बाळाची. हां, एवढं साहित्य तुम्हाला मिळालं. आणि ती मच्छरदाणी. आता हे पॅक करा तुम्ही, घेते मी.
घ्यायची गरजच नाही.
हां, काहीच घ्यायची गरज नाही, पूर्ण काही अंगणवाडीत भेटतंय.
काही घ्यायची गरज नाही.
पण हे पहिल्यांदा गरोदर असलं तर भेटतंय.
हा,
हं.
हां हां, पहिल्यांदाच आहे म्हणूनच दिलं.
पहिल्यांदाच आहे ना.
आणि ते पण अंगणवाडीत तिसऱ्या महिन्यातच नोंद करावं लागती, तेव्हा भेटतंय.
ते राहून
मच्छरदाणी खोलून नाही दाखवू तुम्हाला मी.
हां. ते फॉर्म भरावं लागेल वाटते कशासाठी कोणता? सात ह्याच महिन्यात भरतो.
ते फॉर्म आहे ना आमच्याकडं नसते. फॉर्म आहे ना जिथं तुम्ही डोस घेता ना त्यावेळेसच भरला असेल ना तुम्ही आता.
नाही भरला आपण पहिला डोस आहे.
नाही भरला, नंतर भरू म्हणले होते.
हा का? नाही, ते आशाकडं असतं, आमच्याकडं नसतं ते. आशा भरून घेत असतील फॉर्म.
हं.
हे बघा असं
हं.
छान आहे का नाही वस्तू?
हं.
चांगल्या वाटल्या का मावशी?
हं, छान आहे.
हां, आता हे गावाकडे घेऊन जायचं तुम्ही. हां, डिलेवरी झाली ना म्हणजे होण्याच्या अगोदर तिच्यापर्यंत पोहोचून द्या,
होण्याच्या अगोदर.
हो.
हं.
म्हणजे बाळाला कामं येईल.
काम
हं.
आणि हे पण द्यायला तुम्हाला मी टी एच आर, तो पण घ्या.
हं.
किती पॉकेट दिले बघा, सहा पॉकेट दिले, दोन सुकडीचे.
बंद कसं करायचं?
हां.
एवढं.